नजारा वो हर सू है मितवा, नजारा वो हर सू है मितवा, ये मौसम का जादू है मितवा, दिल पे काबू है मितवा, नैना जिसमें खो गए दीवाने से हो गए, नजारा वो हर सू है मितवा, नजारा वो हर सू है मितवा. Hello hello. तर आमच्या इकडे सोलापूरला खूप छान मोठा पाऊस पडत आहे. ये मस्त वाट अगदी उन्हाळा एवढं ऊन होतं, त्याच्यामध्ये हा थंड मस्त फील होत आहे. मौसम का जादू है मितवा, दिल पे काबू है मितवा, नैना जिसमें खो गए दीवाने से हो गए, नजारा वो हर सू है मितवा.
हो हो, सोलापूरला खूप पाऊस चालू आहे सध्या. खूप छान फिलिंग पण येत आहे. <laughs> पाठवला असता, पाठवला असता. येईल येईल, लवकरच येईल. खूप छान वाटत आहे. ऍक्च्युली सोलापूरमध्ये उन्हाळा खूप जास्त असतो. पण हा पाऊस पडल्यानंतर आता काहीच वाटत नाहीये. कंटिन्यू तीन ते चार दिवस झाला पाऊस पडतच आहे. घेऊन जावा, घेऊन जावा, पाऊस घेऊन जावा. नजारा वो हर सू है मितवा, ये मौसम का जादू है. क्लिअर दिसत नाहीये. अरे, पाऊस येत आहे आतमध्ये. हम्म, कॅमेरा भिजला. आता दिसत आहे का? ऍक्च्युली घरामध्ये पाणी यायला लागलंय. पण छान वाटतंय. नाही दिसत आहे. So sorry, so sorry. Actually हा पाऊस पण खूप मोठा आहे त्यांना, त्यामुळे होत असेल कदाचित. कुठे गेलं कसं? हो ना, खूपच पाऊस आहे. आणि विशेष म्हणजे सोलापूरला पाऊस पडतोय या दिवसामध्ये. नसतो असं ऐकलंय पाऊस. मी पण ऍक्च्युली पहिल्यांदाच इथं राहत आहे. अरे, <laughs> सोलापूरला पण नाही पाणी. काय करणार? ओ गॉड, खूपच मोठा पाऊस आला. ये मौसम का जादू है मितवा. चला, पावसामध्ये भिजूया. मस्त वाटतंय. कोण कोण येत आहे पावसामध्ये भिजायला?
पुणे, पुण्याला होतो पुणे. या आधी पुण्यामध्ये राहत होतो. एक नऊ, आठ नऊ महिने झाले सोलापूरला शिफ्ट झालोय. काय मी काय म्हणत आहात? हम्म, ॲक्च्युली ट्रान्सफर झाली. ट्रान्सफर झाली त्यामुळं सोडावं लागलं. हम्म, काय करणार, नोकरीच्या पाठीमाग पळावं लागतं. <laughs> या रे बारिश. एक मन था मेरे पास, अब खोने लगा है. पाकर तुझे हाय मुझे कुछ होने. हो हो, government job. Yes, government job आहे. पण मी हाऊस वाईफच आहे. जुळे सोलापूर. जुळे सोलापूरमध्ये राहतो. रवी कुमार, रविकुमार दादा welcome. कुठे कुठे पाऊस आहे? तुम्ही पण सोलापूरमधूनच आहात का? काटे हो या कलियां हो, बस महबूब की गलियां हो. हॅलो. छोड़ के तुमको किधर जाए, हम तो तेरे बिन मर जाए. चीर के देखो दिल मेरा, इसमें लिखा है नाम तेरा.
प्यार का इकरार का चाहत का है अपना मजा, पूछो जरा पूछो. अच्छा, अमरावती का? ओके. पाऊस आहे का तिकडे मग? इथे खूप जास्त पाऊस आहे. हाय, हॅलो रमेश दादा, welcome. यार बारिश. Hello, welcome. हो, सोलापूरला खूप पाऊस आहे. फेस दाखवा ना, दिखाओ ना फेस. फेस अभी मैं रेडी नहीं हूँ, ऐसे ही बैठी. मैं रेडी ही नहीं हूँ. क्यों? Thank you, thank you. अच्छा, thank you, thank you. पण माझ्यापेक्षा सध्या पाऊस बघणं खूप महत्त्वाचं आहे ना. पाणी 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 नाही आहे ना. क्या राज है यार. अरे, ऐसा कुछ नहीं है, ब्यूटी वगैरह कुछ नहीं. मैं तो कुछ नहीं करती, पढ़ी लिखी हूँ पर कुछ नहीं करती. मी काहीच करत नाहीये. शिक्षण झालंय पण नाही काय करत आहे. मी सांगलीची आहे, सांगली. हा, thank you. कशी म्हणजे सरकारी नोकरीमध्ये होतच राहते. Married, married. हो हो, गव्हर्नमेंट जॉब.
You are Solapur? In Solapur. Okay, nice nice. जण खूप लकी आहे. अरे, ही काय कमेंट झाली? Thank you. Thank you. आहेत, माझा मुलगा खूप मोठा आहे, फोर्टीन इयर्स. काही पण काही पण तुम्ही तर कमेंट करत आहे. नाही, स्वीट वगैरे काही नाही आहे. हॅलो, हाय. ये मौसम का जादू है मितवा. Police, police, police. Radhika. काय करणार, चालायच. Police, police, police inspector. हां, मग कसे आहात सगळे? पाऊस नाहीये तिकडे? हॅलो, हॅलो आरतीताई, कशा आहात? नाही, तसं काही नाही आहे. असतं थोडंसं. तुम्ही काय करता? Thank you. चांगली पोलीस. हो हो, मस्त. मस्त आहेत, मस्त. तुम्ही काय करता? आणि काय जॉब करता? Police, police. <laughs> नाहीत नाही. नाही. नाही, तसं काही नाही होणार.
ये देखो, ये मेरा लाडला. जिसकी ये मेरा बेटा है. Yes yes. जिसमें खो गए, दीवाने से हो गए, नजारा है हर सू है मितवा. मौसम का जादू है मितवा. हो ना. आवाज छान आहे पण ऍक्टिंग येत नाही. चला, आपण मी ऍक्टिंग करणार आणि तुम्ही झेलायचं, बघायचं. हा. नाही नाही, गायक वगैरे नाही. इतका पण छान नाही आहे, पण आवडतं सिंगिंग. यार, आमच्यासाठी. अरे, कमेंट्स, अशी comment. Thank you, thank you. नैना जिसमें खो गए, दीवाने से हो गए, नजारा है हर सू है मितवा. नाही. जमत नाही, इतकी नाही जमत, पण ओके ओके. तुम्ही सांभाळून मग चालतंय. ॲक्टिंग येत नाही ॲक्च्युली, पण तुम्ही लोक सांभाळून घेता ना, तुमच्यासारखे असल्यावर मग काय, आमची गाडी चालते. हो, मग राहायलाच पाहिजे, आयुष्य एकदाच आहे. नजारा.
यस, खुशी का राज. तेरी हीरे जैसी आंखें. का नाही जमणार? जमतं जमतं जमतं, सगळं जमतं. पाना तुझको मुश्किल से पाने को मचल जाता है, पाने को मचल जाता है. तेरे चेहरे में वो जादू है. हा, काय बोलू? देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हैं. गेला पाऊस. गाणं गाणं कुठलं? ॲक्च्युली मला ओल्ड सॉंग्स आवडतात, नवीन नाही. एक मन था मेरे पास वो अब खोने लगा है, पाकर तुझे हाय मुझे कुछ होने लगा है. बस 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 बस. अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे. Back to routine. अरे वा, अरे वा, पूर्ण प्रॅक्टिस नाही आहे हो.
अरे, ह्याच्यावरती यूट्यूबवरती सगळं म्युझिक लावलं तर कॉपीराईटचं लगेच येतं, त्यामुळं नाही तर मला गाणे खूप छान चालले असते गाणे. आणि बाकी काय करायचं तर तुम्ही लोक बघतच नाही. आप लोग हमें सुनेंगे ही नहीं, कान पर हाथ रखेंगे ऐसे. Yes, copyright. Actually ॲक्टिंगला थोडेफार चालते तेवढी पण ठीक आहे. का छान आवाज आहे? नाही आहे छान, कुठे छान आहे? हमसे तो कोई अच्छे भरे पडे हैं. हो का? अग लावा मजबूरी नू, आन जान दी पसूरी नू, जहर बने हाँ तेरी पी जावा मैं पूरी नू. आना सी ओ नहीं आया दिल बार बार मेरा पकड़ाया, कागा बोल के दस जावे पावा क्यों ते चूरी नू. एवढंच येते. रावाच बावा चूना लगावा कोई मैनू ना रोके, मेरे ढोल जुदाइयां दी तैनू खबर किवें होवे, आ जावे दिल तेरा पूरा भी ना होवे. बस बस. भूल गई मजबूरी नू, दुनिया दी दस्तूरी नू. पुढं काही येतच नाही. आना सी ओ नहीं आया, रास्ता ना दिखलाया, दिल हमारा बेसहारा, ख्वाहिशात अधूरी ना. वारी मैं जावा मैं तैनू भुलावा गल सारी ता होवे, मेरे ढोल जुदाइयां दी तैनू खबर किवें होवे, आ जावे दिल तेरा पूरा भी ना होवे. बस बस बस, इनफ.
नाही, कोण नसतेच लाईव्हला. लाईव्हला कोणी येतच नाही ना, कशाला येऊ? कोणी येत नाही. कोई हमें लाईक ही नहीं करता. नाही नाही, रोज नाही, कधीतरी येतो, पण काही चालत नाही त्यामुळं. आज कसं काय? आज आज पाऊस आला होता ना, म्हणलं चला, कोई हमें नहीं देखना चाहता तो ठीक है ना, बाहर बारिश तो देखे. तू ही दिल है, तू ही जां भी है, तू खुशी है. रोज पाऊस आला तर रोज थोडीच पाऊस लोक बघणार आहेत. त्या पावसामुळे तुम्ही तरी आला, नाही तर तुम्ही कशाला याल? बरोबर की नाही? पाऊस गेला, मस्त हवा येत आहे आता थंड थंड. हम्म. येईल येईल, आएगा सब्र. मुंबईमध्ये? अच्छा, मुंबई, बीड, कुठे आहात ॲक्च्युली? बीड म्हणाला ना तुम्ही? मेरी डोल जुदाइयां दी सरदारी ना होवे, दिलदारा दी सब यारा दी आजादी ना होवे. आ चले लेके तुझे है जहाँ सिलसिले. अच्छा अच्छा अच्छा, मुंबईला जाओ. ओके, मस्त. मुंबई खूप छान आहे, मला पण आवडते. मस्त आहे मुंबई. तू है वही है तेरी कमी, बना दे बना दे सजा दे हमें. नाही, पुणे मस्त आहे. पुणे तर आहेच, पुणे पण आहे.
पुणे पण आहे. पुण्यात एन्व्हायरमेंट जास्त छान आहे. हो हो. ॲक्च्युली मी सात वर्ष पुण्यामध्ये राहिली. Seven years. छान आहे, पण काय आहे ना, सोडावंच लागतं. हं. चला, भेटू नंतर कधीतरी असंच. येत जा. स्वस्त खा, मस्त राहा आणि बघत राहा आमची बोरिंग ॲक्टिंग. हो का, धायरी? अच्छा, मी नऱ्याला होते. नरे माहिती आहे? नरे. बाय, भेटू next time. Bye bye bye, see you, see you, take care.